बांधवांनो, सध्या आपण शेतकऱ्याच्या बांधावरती आहोत आणि बांधावरती नाहीतर पूर्ण शेतातच पाणी झालंय. हे तुम्हाला वाटत असेल की पाणी गुडघ्या इतकं आहे, बाखत आमचं पाय पाय किती जात आहेत आणि हे जे लाकडं आहेत ते तरंगत आहेत. शेतामध्ये ही जी आखाड्यावरची लाकडं जी आहेत ती सध्या तरंगायला लागलेली आहेत आणि इथले सर्व अवजारं सुद्धा पाण्याखाली गेलेली आहेत. आणि शेतकऱ्याची अवस्था जर बघितली, एका साईडनं इकडच्या पूर्ण कापूस सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे आणि त्याच शेतकऱ्यांशी संवाद आपण साधतो आहोत.
सोयाबीन तर दिसत.
सोयाबीन सुद्धा पाण्याखाली गेलेलं आहे आणि सध्या जर बघितलं तर ही अवस्था शेतकऱ्याची आहे. मगर सावंगीमध्ये आपण आहोत, त्यांच्याशी संवाद साधतोय. दादा, तुमचं नाव काय?
ऋषी रामकिशन मगर.
अ, किती जमीन आहे इथं?
पाच एकर.
पाच एकर पूर्ण पाण्याखाली गेली.
पूर्ण पाण्याखाली गेली.
काय पे- याच्यामध्ये?
चार एकर काप हे सोयाबीन आणि एक एकर कापूस होता. सोयाबीन तर पूर्ण दिसत नाही, कापसाचे फक्त शेंडे दिसायलेत.
कापसाचे फक्त शेंडे दिसतात.
शें शेंडी आहेत, सोयाबीन तर पाण्याखालीच आहे पूर्ण. दहा ते
काय म्हणजे हा, आता जो वा- अ, वाटलं होतं किती सोयाबीन होईल असं काही स्वप्न?
आता चार एकर म्हणता पस्तीस चाळीस क्विंटलचं दरवर्षी तर होत होती, पण ह्या वर्षी पाण्यामुळे चाळीस क्विंटलची नुकसान आहे आता चार एकरमध्ये.
असं इकडे इकडे फिरा इकडे. हां, चाळीस क्विंटलचे नुकसान आहे. म्हणजे जर बघितलं तर बांधवांनो, कारण यावर्षी पिकं अगदी जोमात आलेली होती आणि शेतावरती ज्यावेळेस मी माझ्या शेतात गेलो त्यावेळेस शेतातले सुद्धा मी फो फोटो टाकत असताना की यावर्षी अ, म्हणजे सुगी अगदी अ, प्रसन्न वाटण्यासारखी आहे असं माझ्या पोस्ट सुद्धा आहेत. पण आता शेतातल्या सर्व म्हणजे सोयाबीन हे सांगताय चाळीस क्विंटल अ, जवळपास म्हणजे चार एकरमध्ये उतार येईल. मी सांगत होतो चार एकरमध्ये चाळीसपेक्षाही जास्त उतार यावर्षी आला असता, कारण यावर्षी जोमात सगळीच पिकं होती. पण हे नुकसान झालंय. आता काय सांगणार आहेत तुम्ही सगळे?
काय नुकसान झाले, शासनाने आर्थ म्हणजे मदत करायला पाहिजे. त्यातली त्या शेतकऱ्याची कर्जमाफी जे मुद्दा होता शासनाचा, ते योग्य वेळी कधी येईल, तर आता शासनाने ही योग्य वेळ आणायच पाहिजे.
हां,
फडणवीस सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी आणि शंभर टक्के अनुदान भरपूर शासन समजा शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे.
जनावरं वगैरे आता अ, इथं समजा हे जे काही बांधण्याचं तुमचं दिसतंय आता काय नियोजन कुठे आहे शेत?
हां, आता नियोजन कुठे, हे तर पाण्यात आहे. नंतर जरी पाऊस आला तर रोडला बांधतो पावसामध्ये, नंतर नियोजन करायला शेतकऱ्यापाशी पैसाच नाही आता. म्हणजे अशी परिस्थिती झालेली आहे शेत शेतकऱ्याची पूर्णच हेच नाही. शंभर एकर बॅकवॉटरनं आमच्या शे गावातलं पूर्ण शेत जाते. ही तर वड्याचं बॅकवॉटर आहे, दोन कसोरा एक नदी आहे आणि दुधना पात्र.
म्हणजे हे पूर्ण अ, अ,
शंभर एकर पूर्ण क्षेत्र सावंगी मगरचं पाण्याखाली ह्याच पोझिशनमध्ये, याच्यापेक्षा जास्त आहे.
आणि जिकडं समजा बॅकवॉटर नाहीये तिकडे सुद्धा पाणीच आहे सध्या.
पा पाणीच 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 तीन ठिकाणी बॅकवॉटर जाते दुधनाचं, तीन ठिकाणी बॅकवॉटर, त्याच्यामध्ये शंभर ते दीडशे एकर शेत पूर्ण पाण्याखाली मगर सावंगी शिवारात.
हां,
हीच पूर्ण स्थिती हीच आहे समजा जी दिसायली ती आपल्याला.
आता मानवत पाथरी अ, दुष्काळग्रस्त म्हणजे याच्यातून वगळण्यात आलेलं आहे, ते काय सांगणार आहे तुम्ही?
मानवत तर वगळायच नव्हतं पाहिजे. हे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सुद्धा आपल्या इकडे भरपूर पाऊस आहे. दुसरी समजा वेळ आहे पाणी यायची. धरणाचं समजा नियोजन काय ते असेल त्याचं ते आहे, पण सुटलं तर पस्तीस हजार क्युसेसनं चाळीस हजार क्युसेसनं पाणी सोडलं की हेच होणार समजा. आता ह्या वेळेस तर ढगफुटी झालेलीच आहे. याच्या आधी कधीतरी असे तीन चार वेळेस स्थिती ही केली ती समजा धरणाने.
त्याचं नियोजन नाही का काय नाही. ह्या वर्षी तर कुठं बी पाऊस आहे, ढगफुटी भरपूर ठिकाणी, पण याच्या आधी सुद्धा दोन वेळेस पंचनामे होऊन सुद्धा मगर सांगूच्या शेतकऱ्याला रुपया आला नव्हता याच्या आधी दोन वेळेस.
बांधवांनो, प्रत्येक तालुक्यातल्या जवळ बघितलं तर प्रत्येक महाराष्ट्रभर सध्या हीच परिस्थिती आहे. शेतात गुडघ्या इतकं पाणी आहे, शेतात जाता येत नाहीये. एकीकडे या शेतकऱ्याच्या पायामध्ये रॉड आहे, त्यांना खाली सुद्धा येता येत नव्हतं, तरी सुद्धा म्हणजे ह्या व्यथा आहेत शेतकऱ्याच्या, ते ते सांगत होते की माझ्या पायात रॉड आहे, मला येता येणार नाही. पण हे सगळं नुकसान झालेलं आहे आणि सरकारनं सर्व या याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि सरकारनं तात्काळ कर्जमाफी असेल किंवा जे काही निर्णय घ्यायचे शेतकऱ्याच्या बाजूनं ते तात्काळ घ्यावेत, कारण आता हे ब- म्हणजे प्रचंड नुकसान झालंय. हे नुकसान सहन करण्याची म्हणजे आता आमची म्हणजे जर बघितलं अ, तर नुकसान सहन करण्याची आमची हिंमतच राहिली नाही, कारण अनेक संकटांना आम्ही अ, सामोरे जातो, अनेक संकटं आम्ही झेललेली आहेत, पण आता हे नुकसान आमच्याच्यानं सहन होणार नाही, कारण शेतकऱ्यांच्या आत्महत्या कुठेतरी होऊ नयेत यासाठी सरकारनं तात्काळ अ, म्हणजे हे दुष्काळ असेल, ओला दुष्काळ जाहीर करावा आणि अ, कर्जमाफी करावी, अशीच मागणी सर्व शेतकऱ्यांची सध्या पाहायला मिळते. आपण शेतातून या ठिकाणी हे सर्व फुटेज पाहतोय आणि संपूर्ण पाणीच पाणी या शेतामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्येक अपडेट, प्रत्येक घडामोडी आपण घेत राहणार आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना विनंती आहे की आपण हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर शेअर करा आणि आपल्या शेतातली दृश्य सुद्धा आपण आपल्या मोबाईलमध्ये कैद करा आणि ते महाराष्ट्रातल्या इथल्या सरकारपर्यंत ते पोहोचले गेल्या पाहिजेत, शेतकऱ्यांच्या व्यथा तिथपर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत, हे सांगणं आहे. आणि आपण भेटत राहूया प्रत्येक घडामोडी. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. इकडे फिरूया एकदा.